शेवगाव आणि पाथर्डी तालुक्यातील ज्या ज्या शेतकरी, सर्वसामान्य माता भगिनींची शेअर मार्केट ट्रेडिंगवाल्यांनी फसवणूक केली, त्यांना मी नम्रपणे आवाहन करतो की आपण सोमवारी सकाळी 11 वाजता ज्यांनी ज्यांनी फसवणूक करून पळून गेलेत त्यांच्या विरोधामध्ये शेवगाव पोलीस स्टेशनवरती मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. हा मोर्चा सकाळी 11 वाजता आपण सगळं जमण्याचं ठिकाण हे नवीन तहसील कार्यालय आहे, तिथे सगळ्यांनी जमायचं आणि तिथून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि त्याच्यानंतर आपण शेवगाव पोलीस स्टेशनवरती मोर्चाने सामोरं जाणार आहोत. कारण आपली कोट्यवधी रुपयांची फसवणूक झालेली आहे. अजूनही लोक तक्रार देण्यासाठी बाहेर येत नाही. आपल्या सगळ्या या आंदोलनाच्या रेट्यामुळं जे फसून गेले त्यांना पोलिसांनी जनतेच्या रेट्यामुळं, आंदोलनामुळे त्यांना अटक केलेली आहे. परंतु हे सगळे किरकोळ मासे आहेत पकडलेले, मोठे मासे मात्र आणखीन बाहेर आहेत. त्यामुळं जनतेनं धाडसानं पुढं यावं, आपल्या तक्रारी दाखल कराव्यात याच्यासाठी आणि पोलिसांनी त्या नोंदवून घ्याव्यात आणि कोट्यवधी रुपयांची फसवणूक करणाऱ्यांना तात्काळ अटक करावी, MPID अंतर्गत गुन्हे दाखल करावे. त्याच्यानंतर त्यांच्या ज्या प्रॉपर्ट्या आहेत त्या प्रॉपर्ट्यांची चौकशी करून एक तर सील करावी, नाही तर लिलाव करून ज्यांची फसवणूक झालेली गुंतवणूकदारांना ती रक्कम द्यावी, अशा अनेक मागण्या त्याच्यामध्ये आपल्या आहेत. म्हणून सर्व फसवणूकदार जे लोक आहेत, शेतकरी असतील, सर्वसामान्य माता भगिनी असतील, त्यांना मी आव्हान करतो की सोमवार दिनांक 19 ऑगस्ट 2024 रोजी म्हणजे परवा आपल्याला या मोर्चाला ताकदीनं यायचं आहे. आपण सर्वजण सकाळी 11 वाजता तहसील कार्यालय येथे जमावं असं आव्हान या ठिकाणी करतो.